नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया हिरव्या मुगापासून मस्त अशी झणझणीत वड्यांची भाजी. ही भाजी चवीला खूप छान लागते. शिवाय आपल्याला उसळ खाऊन जर कंटाळा आला असेल तर तुम्ही नक्की ही नवीन रेसिपी ट्राय करू शकता. ही भाजी तुम्ही भाकरी, भात, चपाती कशाबरोबर खाल्ली तरी चवीला तितकीच छान लागते. तुम्ही पण नक्की बनवून बघा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला एक वाटी भिजवलेले मूग घ्यायचे, सहा सात लसूण पाकळ्या, अर्धे इंच आल्याचे तुकडे, तीन चार हिरव्या मिरच्यांचे तुकडे, भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला मूग, लसूण, आलं, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर काढून घ्यायची. त्यामध्येच आपल्याला अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचे, चवीनुसार मीठ घालायचे, अर्धा लिंबू पिळून घ्यायचे, पाव चमचा हळद घालायची आणि पाणी न घालता आपल्याला मूग बारीक वाटून घ्यायचे. हे बघा, मूग वाटून झालेत. आता एक पसरट प्लेट घ्यायची आपल्याला आणि त्या प्लेटला तेल लावून घ्यायचे आणि त्या प्लेटमध्ये वाटलेले मूग आपल्याला काढून घ्यायचेत आणि थापून घ्यायचेत. या वड्या आपल्याला जास्त जाड बनवायच्या नाहीयेत. वाटलेले मूग थापून झाले की ही प्लेट आपण बाजूला ठेवूया आणि भाजीसाठी मसाला काढून घेऊया. इथे मसाल्यासाठी मी सहा सात लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे, थोडंसं खोबरं घेतले, थोडा कांदा, एक टोमॅटो आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतली. आता मसाला तुम्ही किती भाजी बनवणार त्याप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता. आता सगळ्यात अगोदर आपल्याला खोबरं चांगलं लाल होईपर्यंत भाजून घ्यायचे. खोबरं भाजून झाले की खोबरं काढून घ्यायचे आणि त्याच पॅनमध्ये आलं, लसूण आणि कांदा घालून थोडंसं तेल घालून आपल्याला कांदाही छान असा लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजून झाला की आपल्याला चिरलेले टोमॅटो घालून घ्यायचे आणि टोमॅटो आपल्याला चांगलं मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचे. हे बघा, टोमॅटो छान असं मऊ झाले. आता मसाला सगळा काढून घ्यायचा आणि थंड करून घ्यायचा आहे. आता त्याच पॅनमध्ये मी थोडंसं पाणी घालते आणि एक रिंग ठेवायची पाण्यामध्ये किंवा एक प्लेट ठेवा आणि आपण जे वाटून घेतलेले मूग आहेत त्या मुगाची प्लेट त्या रिंगवर ठेवून घ्यायची, त्याच्यावर एक झाकण ठेवायचे म्हणजे त्या मुगामध्ये वाटलेल्या पाणी पडणार नाही शिजलेलं. आणि पुन्हा एक झाकण ठेवून आपल्याला मंद गॅसवर या वड्या छान अशा शिजवून घ्यायच्या. मसाला आपला थंड झालाय. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळा मसाला काढून घ्यायचा आहे आणि वाटताना आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि थोडंसं पाणी घालून मसाला आपल्याला बारीक वाटून घ्यायचा आहे. हे बघा, मसाला आपला छान असा बारीक वाटून घेतलाय. आता गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली. कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करायचे. तेल गरम झाले की जिरा, राई, कढीपत्ता घालून घ्यायचे. जिरा राई छान तडतडलं की वाटलेला मसाला छान असा तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे.
मसाला छान परतला की आपल्याला पाव चमचा हळद घालायची, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धना पावडर आणि तीन ते चार चमचे मी कांदा लसूण मसाला घालणार आहे. तिखट तुम्ही कमी जास्त घालू शकता. तुम्ही घरातला कोणताही ठेवणीतला काळा मसाला घातला तरी चालेल. चवीनुसार मीठ घालायचं आणि पुन्हा सगळा मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. मसाला छान परतला की मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला ते पाणी मसाल्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा मसाला छान असा हलवून घ्यायचा आहे. आता तुम्हाला भाजी किती बनवायची त्याप्रमाणे पाणी कमी जास्त घालून घ्या. मी भाजीमध्ये पाणी घालून घेतले. आता भाजीला छान अशी उकळी आणून देऊया. इकडे आपल्या वड्याही छान शिजल्यात. हे बघा, एक सुरी घ्यायची आणि आपल्याला चेक करायचं. हे बघा, सुरीला अजिबात वाटलेल्या मुगाचं बॅटर लागत नाही, म्हणजे वड्या छान झाल्यात. आपल्या वड्या थंड करून झाल्या की आपण अशा वड्या कापून घेऊया. भाजीमध्ये घालताना तुम्हाला या वड्या जर थोड्या तेलामध्ये फ्राय करून घालायच्या असेल तर तुम्ही तेलामध्येही फ्राय करून घालू शकता. पण या वड्या खूप छान अशा शिजलेल्या आहेत, त्याच्यामुळे तेलामध्ये परतायची गरज नाहीये. हे बघा, किती छान अशा वड्या झाल्या. सगळ्या वड्या कापून झाल्यात आणि आपली भाजीलाही छान उकळी आली. आता आपण कापलेल्या वड्या भाजीमध्ये घालून घेऊया आणि एक पाच मिनिटं फक्त आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत, कारण वड्या छान अशा शिजलेल्या आहेत, जास्त वेळ शिजवायची गरज लागत नाही. हे बघा, किती छान अशी तरी आली भाजीला आणि खूप छान झाली ही भाजी. एक पाच मिनिटं भाजीला उकळी आणली, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि कोथिंबीर घालून घ्यायची आणि मस्त अशी आपली हिरव्या मुगाची पौष्टिक अशी भाजी तयार झाली. तुम्ही पण नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता एका प्लेटमध्ये मी भाजी काढून घेते.